नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मला तसेच आपला वर्ग व आपले मार्गदर्शक या पेजला मिळणाऱ्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. याआधीच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण मराठी विभागाचे प्रश्न क्रमांक 1 ते 30 सोडवले. त्या व्हिडिओजला भरभरून प्रतिसाद मिळाला, बरेच लाईक आणि शेअरसुद्धा केले गेले. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विभाग क्रमांक 2 इंग्रजी विषयाचे प्रश्न, प्रश्न क्रमांक 31 ते 30 याला सुरुवात करणार आहोत. प्रश्न क्रमांक 31 पासून सुरू करूया. तर 31 नंबरचा म्हणजेच इंग्रजी विषयातील पहिला प्रश्न आहे, Select the appropriate alternative to fill in the gap. म्हणजे थोडक्यात काय, तर योग्य पर्याय निवडून रिकामी जागा भरायची आहे. Pallavi dash dash me of a girl I used to know. आता या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. चार पर्यायापैकी चारहींचा अर्थ आपल्याला सारखाच वाटतो जवळजवळ, परंतु या ठिकाणी योग्य अर्थ असणाराच शब्द आपल्याला घ्यावा लागणार आहे. पहिला आहे रिमेंबर म्हणजे आठवणे, रिमाइंड म्हणजे आठवण करून देणे, रिकलेक्ट म्हणजे जुन्या मेमरीना उजाळा देणे किंवा उजाळा करून घेणे आठवणींना, आणि रिकॉल्स म्हणजे सुद्धा तेच होतं. चार अर्थ एकच होतात, परंतु या ठिकाणी योग्य पर्याय जो आहे तो म्हणजे reminds. Pallavi reminds me of a girl I used to know. 2 नंबरचा पर्याय हा योग्य उत्तर या प्रश्नाचे आहे. त्यानंतर choose the most suitable one word for the given expression, म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द असा हा इंग्रजीतील प्रश्न आहे. Witty and clever retort. Witty and clever रिटॉर्टला यापैकी रिपार्टी, प्लॅटिट्यूड, इन्व्हेक्टिव्ह आणि सरकॅझम यापैकी योग्य उत्तर त्याचे आहे रिपार्टी. पर्याय क्रमांक 1 त्याचे बरोबर उत्तर आहे. मार्मिक किंवा विनोदी उत्तर असे त्याचा अर्थ होतो. 33 नंबरचा प्रश्न आहे, choose the alternative to fill in the blanks. पुन्हा रिकामी जागा. She is dash dash Indian artist married to dash dash European engineer. आता या ठिकाणी आपले आर्टिकल असतात ए अँड the. या तीनही आर्टिकलपैकी योग्य आर्टिकल योग्य त्या रिकाम्या जागी आपल्याला फिलअप करायचे आहेत. She is an Indian artist married to a European engineer. पर्याय क्रमांक 3 त्याचे योग्य उत्तर आहे. She is an Indian artist married to a European engineer. त्यानंतर 34 नंबरचा प्रश्न आहे. Choose the correct alternative to fill in the blanks. पुन्हा रिकाम्या जागाच या ठिकाणी आहेत. असेच प्रश्न या ठिकाणी मोस्टली येतात. I am indebted dash you dash your help. प्रश्न एकदा नाही समजला तर पुन्हा वाचायचा. या ठिकाणी सुद्धा प्रेपोजिशनचा वापर करायचा आपल्याला. I am indebted to you for your help. At तर नाही येणार, ॲट you, to येते या ठिकाणी, परंतु अबाउट your help पण नाही येणार. ऑफ नाही, फॉर your help बरोबर आहे, पण या ठिकाणी ऑफ नाही योग्य. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 त्याचे योग्य उत्तर आहे. हे शब्द योग्य अवयव या ठिकाणी बसतील. I am indebted to you for your help, पर्याय क्रमांक 4. म्हणजे या ठिकाणी आपल्याला समजलं, एक तर आपली वोकॅबलरी स्ट्रॉंग असायला हवी, त्यानंतर हे दोन प्रश्न त्या ठिकाणी होतील. त्यानंतर आर्टिकलवरही प्रश्न असतात, बऱ्याच वेळेला 2-3 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर प्रेपोजिशनवर प्रश्न असतात रिकाम्या जागी या ठिकाणी. विशेष म्हणजे 2 रिकाम्या जागा भरायच्या आणि ते सुद्धा एकच मार्क्सला आहेत. त्यानंतर फिगर ऑफ स्पीच, इंग्लिशमध्ये सुद्धा फिगर्स ऑफ स्पीचवर प्रश्न असतो म्हणजे असतोच. इव्हन पुढे जर आपण मराठी विभागात बघितलं, कवितेवरून प्रश्नांची उत्तरे द्या, या सेक्शनमध्ये जर कविता आली त्यावरून प्रश्नांची उत्तर असेल तर त्या ठिकाणी सुद्धा फिगर्स ऑफ स्पीचवर प्रश्न हे विचारले जातात. त्यामुळे सर्वच फिगर्स ऑफ स्पीच आपण बघून घ्यायचे की कोणत्या फिगर ऑफ स्पीचचा वापर केव्हा का केला जातो. आता या ठिकाणी वाक्य, O Christ it is the Inchcape Rock. पर्याय 4 आहेत, सिनेक्डो, मेटोनॉमी, ॲपोस्ट्रोफ, लिटोटस. तर ओ ख्राइस्ट तिथंच बघतो आपण संबोधलेलं आहे कोणाला, तर देवाला. देवाला म्हणजे सर्वशक्तिमान जी असते आपली शक्ती, तिला ज्यावेळेस संबोधून काही वाक्य म्हटले जाते, देवाला संबोधले ज्यावेळेस जाते त्यावेळेस त्या ठिकाणी ॲपोस्ट्रोफ या अलंकाराचा वापर असतो. ॲपोस्ट्रोफ हा फिगर ऑफ स्पीच त्या ठिकाणी वापरला आहे, पर्याय क्रमांक 3. यानंतर बघा आता हा सुद्धा वेळ खाणारा प्रश्न आहे. असे 36 नंबरचा प्रश्न, choose the correct passive construction of the given sentence. म्हणजे change the voice. Change the व्हॉइसमध्ये आपल्याला करेक्ट पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन दिलेल्या वाक्याचं शोधून काढायचं आहे. वाक्य मोठे मोठे आहेत, त्यात पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन शोधायचं म्हणजे ते ठिकाणी वेळ जाणार. आता वाक्य बघूया काय. He devises a series of plans to grab the attention of the cops. आता बऱ्याच वेळेला हे चारही पर्याय आपल्याला कन्फ्यूज करतात, कारण त्यातले एकतर कधी कधी चारही सारखे वाटतात, दोन सारखे वाटतात, म्हणजेच काय तर चारही उत्तर बरोबर आहे असं वाटू शकतं, काही वेळेला दोन वाटू शकतं, पण त्या ठिकाणी नजरेमुळे आपल्या ते होतं, एकसारखी नजर त्यावर टिकून ठेवल्यामुळे त्यात फरक हा असतोच. तर याचे उत्तर आपण बघायचं, वाचून बघायचं, पण त्याचं योग्य उत्तर तर हेच आहे. A series of plans is devised to grab the attention of the cops by him. हे त्याचं योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. पहिलंच जर वाचलं आपण हे तर योग्य उत्तर वाटतंच आहे आपल्याला, त्यावेळी खालचे उत्तरं न वाचलेले बरे. याला आधी कन्फर्म करून घ्यायचं की हे उत्तर आहे आणि एक नजर फिरवून घ्यायची. वाटलंच कोणतं की खालचं बरोबर आहे ते चूक आहे, तर मग ते मार्क करायचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 37, choose the correct indirect narration for the given sentence. म्हणजे आपण या ठिकाणी बघितलं चेंज the व्हॉइसचं एक वाक्य, एक प्रश्न, या ठिकाणी डायरेक्ट इनडायरेक्टचा प्रश्न आहे, एकाखाली एक ते विचारले गेलेले आहे. वाक्य बघूया. Satish said to Kailas, why don't you call a policeman. आता या ठिकाणी पण बघा, सतीश सेड टू कैलास, काय सतीश आस्क्ड, चारही वाक्यामध्ये आस्क्ड वापरलेला आहे. कैलास इथपर्यंत तर सेम आहे. त्यानंतर काय Satish asked Kailas, interrogative sentence आहे, त्या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. Satish asked Kailas why he didn't call a policeman. आता या ठिकाणी बघा, why didn't he call a policeman, that why he didn't call policeman, why he doesn't, doesn't तर येणारच नाही. या ठिकाणी भूतकाळी रचना ही योग्य वाटते, म्हणून पर्याय क्रमांक 1 त्याचे योग्य उत्तर आहे. Satish asked Kailas why he didn't call a policeman. त्यानंतर या ठिकाणी पण वोकॅबलरी बेस्ड क्वेश्चन आहे 38 नंबरचा, पण वेळ खर्च करणारा प्रश्न आहे. त्या ठिकाणी select the combination of numbers so that alphabets arranged accordingly will form a meaningful word. म्हणजे उलट सुलट अल्फाबेट तर दिलेलीच आहेत तर, आणि प्रश्न नाही, सरळ इथं पर्यायांमध्ये शब्द न देता त्यांनी नंबर दिलेले आहेत, म्हणजे अजून जास्त वेळ आपला त्या ठिकाणी जाणार आहे. या ठिकाणी अल्फाबेट्सच्या खाली नंबर्स दिलेले आहेत, त्या अल्फाबेट्सची आधी जुळणी करावी लागेल, नंतर त्यांचे नंबर बघून आपल्याला तो पर्याय योग्य निवडायचा आहे. PUDUSR आणि खाली नंबर दिलेले आहेत. हे नंबर, हे असे प्रश्न खूप वेळ घेतात, जमत असेल तरच प्रयत्न करा, अदरवाईज तो सोडून द्या, बाजूला ठेवून द्या.
नंतर सगळ्यात शेवटी वेळ मिळाल्यावर तुम्ही तो सोडवू शकतात. आणि नाहीच जर जमला, वेळ नाही मिळाला तर मार्क करून द्या कुठल्याही याला. आणि जर कन्फर्म असेल, तुम्ही कॉन्फिडंट असाल एकदम की सोडवू शकतो, तर मग प्रयत्न नक्कीच करा. तर याचं उत्तर योग्य क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3, परस्यूट हा शब्द त्यापासून तयार होतो. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 39, 39. Choose the correct complex sentence for the given sentence. मराठीत सुद्धा आपण बघितलं वाक्याचे प्रकार, मिश्र वाक्य कोणते ते ओळखा. या ठिकाणी सुद्धा इंग्लिशमध्ये करेक्ट कॉम्प्लेक्स सेंटेन्स आपल्याला दिलेल्या वाक्याचे ओळखायचे आहे. मराठीतले जसे ग्रामरचे प्रश्न ज्या टॉपिकवर असतात, ज्या ग्रामर बेस व्याकरणाच्या टॉपिकवर असतात, तेच इंग्लिशमध्ये सुद्धा विचारले जातात. आता his silence proves his guilt. आता he is silent and it proves his guilt. In spite of being silent, the fact proves his guilt. नाही, though he is silent, the fact proved his guilt. The fact that he is silent proves his guilt. पर्याय क्रमांक 4 त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर 40 नंबरचा प्रश्न बघूया. Name the underlined clause. The reason why I did it is obvious. त्या क्लॉजला अंडरलाईन केलेलं आहे आणि अंडरलाईन केलेल्या क्लॉजचे आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. त्याचे why I did it, तर नाऊन क्लॉज तर नाही येणार, ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझन पण नाही, adjective clause, adverb clause of purpose. पर्याय क्रमांक 2 त्याचे योग्य उत्तर आहे, ॲडजेक्टिव्ह तो क्लॉज आहे. हे झाले 40 प्रश्न, 31 ते 40. त्यानंतर 41 नंबरचा प्रश्न बघूया आपण आता, इंग्रजी विभागाचा. पेपर सोडवताना म्हणजे एक्झाम हॉलमध्ये प्रश्नपत्रिका आपण ज्या वेळेला सोडवतो त्यावेळी आपल्याला वेळेकडे सुद्धा लक्ष ठेवायला हवे, कारण एकूण 150 प्रश्न असतात. 150 प्रश्नांमध्ये सुरुवातीच्या प्रश्नांमध्ये आपण इनिशियली सिरियसली घेत असतो, म्हणजे त्या ठिकाणी आपला वेळ जास्त जातो आणि नंतर शेवटी घाई होऊन जाते, असं बऱ्याच जणांसोबत झालेलं आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच वेळेचं नियोजन हे योग्य पद्धतीने करून एक्झाम हॉलमध्ये आपण जावे. 41 नंबरचा प्रश्न आहे, हे डिग्रीवर आधारित आहे. डिग्री या ग्रामर टॉपिकवरील हे प्रश्न 41 नंबरचा आहे. बघूया काय प्रश्न. Choose the correct positive degree of the given sentences. दिलेल्या वाक्याचा पॉझिटिव्ह डिग्री फॉर्म आपल्याला ओळखायचा आहे. Ooty is cooler than Mahabaleshwar. Mahabaleshwar is as cool as Ooty. Mahabaleshwar is so cool as Ooty. Mahabaleshwar is not so cool as Ooty. And Ooty is an as cool as Maharashtra. याचं आता योग्य उत्तर पॉझिटिव्ह डिग्री फॉर्म पर्याय क्रमांक 3 त्याचे योग्य उत्तर आहे. Mahabaleshwar is not so cool as Ooty हा त्याचा पॉझिटिव्ह फॉर्म आहे. त्यानंतर 42 नंबरचा प्रश्न आहे. हां, पार्ट्स ऑफ स्पीच. मराठीमध्ये जसं शब्दांच्या जातीवर विचारला गेला होता प्रश्न, केवल प्रयोगी अव्यय, शब्द योग्य अव्यय, त्या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा तोच प्रश्न आहे. State what parts of speech underline word, म्हणजे दिलेला अंडरलाईन वर्ड जो आहे त्याचा योग्य पार्ट्स ऑफ कोणतं पार्ट्स ऑफ स्पीच आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. One must not boast of one's own success. Underline केलेला शब्द आहे वन. आता त्याचं योग्य पार्ट्स ऑफ स्पीच आपल्याला ओळखायचं आहे. Indefinite pronoun, demonstrative pronoun, distributive pronoun, relative pronoun. आता फक्त पार्ट्स ऑफ स्पीच नाही दिलेले आहेत, तर त्याचे उपप्रकारसुद्धा दिलेले आहेत. पार्ट्स ऑफ स्पीच 8 असतात, त्यापैकी एक प्रोनाऊन आहे. प्रोनाऊनच्या जे प्रकार असतात त्यामधील एक हा शब्द आहे. पर्याय क्रमांक 1 इंडेफिनाईट प्रोनाऊन ते आहे. म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच तर आपल्याला माहीत असायलाच हवे, शिवाय त्यांचे सुद्धा प्रकार आपल्याला माहीत असायला हवे. त्यानंतर 43 नंबरचा प्रश्न बघूया. टेन्सेसवर आधारित प्रश्न आहे. एकंदरीत काय लक्षात येतं आपल्याला, each and every grammar topic आपला क्लिअर असायला हवा, कारण प्रश्न कसा कोणत्या टॉपिकवर विचारला जाईल हे आपण मात्र सांगू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक टॉपिक जर आपला क्लिअर असेल, तो मराठीचा असो इंग्लिशचा असो, काही कठीण नसते इंग्रजी ग्रामर किंवा Marathi grammar. Identify the tense of the given sentence. दिलेल्या वाक्याचा काळ ओळखा. Jaya and Radha were being annoyed by some children. आता सिम्पल पास्ट टेन्स तर तो नाही आहे, पास्ट परफेक्टसुद्धा तो नाही आहे, पास्ट कंटिन्युअस टेन्स तो आहे, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस पण नाही आहे, पास्ट परफेक्ट तो आहे. पर्याय क्रमांक 2 त्याचे योग्य उत्तर आहे. Jaya and Radha were being annoyed by some children.
त्यानंतरचा प्रश्न आहे, choose the word nearest in meaning to the given word. म्हणजे काय? समानार्थी शब्द, सिमिलर वर्ड त्या ठिकाणी विचारलेला आहे. सरळ सरळ समानार्थी किंवा सिनॉनिम्स न विचारतात. Nearest in meaning to the given word, दिलेल्या शब्दाला जवळच्या अर्थाचा शब्द ओळखा. आता रिप्लेनिश हा शब्द आहे त्या ठिकाणी. रिप्लेनिशचा टॉपअप, सप्लाय, प्रोव्हाइड, share या ठिकाणी नाही येणार. हे शेअर नाही, प्रोव्हाइड नाही, सप्लाय नाही, तर टॉपअप हा त्याचं योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 45 नंबरचा प्रश्न बघूया. अपोजिट वर्ड, हे पहा, सिनॉनिम म्हणजे समानार्थी शब्द विचारला, त्याच ठिकाणी विरुद्धार्थी शब्दसुद्धा विचारला आहे. Choose the word opposite in meaning to the given word. आता ग्रीम हा शब्द दिलेला आहे. ग्रीम या शब्दाला अपोजिट वर्ड आपल्याला त्या ठिकाणी शोधायचा आहे. चार पर्याय दिलेले आहेत, serious, painful, annoying, delightful. Grim या शब्दाचा अर्थ डिलाईटफुल तर नाही होत, म्हणून तो त्याचा अपोजिट आहे सिरियस, पेनफुल, अनॉईंग. हे सिद्ध आहे याला समानार्थी आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. डिलाईटफुल त्याला अपोजिट मिनिंग आहे. आता हे झाले आपले 31 ते 45, 15 प्रश्न या ठिकाणी झाले आहेत. उर्वरित 15 प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया, कारण हा व्हिडिओसुद्धा खूप लेंदी होऊन जाणार आहे. सो भेटूया पुन्हा पुढचे 15 प्रश्न इंग्रजी विषयाचे सोडवण्यासाठी. तोपर्यंत जे आपल्या आधीचे व्हिडिओ झाले त्याचा तुम्ही आढावा घेऊ शकतात. Good bye, take care, keep watching, keep learning.